नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा इंदापूर तालुक्याचे माजी आमदार. इंदापूर तालुक्यामध्ये दोनच गटांमध्ये राजकारण चालतं, एक हर्षवर्धन पाटील गट, दुसरा विरोधी गट म्हणजे अजित पवारांच्या बाजूचा जो गट आहे. आता शरद पवार अजित पवार एकत्र असताना तो वेगळा, आता वेगळे झालेत, परंतु अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील असं इंदापूर तालुक्याचं राजकारण पहिल्यापासून चालतं. तर ते आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील. आता बघा, इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर तालुक्यातला असलेलाच कारखाना छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर, या कारखान्याच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून ते आतापर्यंत हर्षवर्धन पाटील कुठल्याही प्रक्रियेमध्ये दिसत नाहीत. भवानीनगर कारखाना जो आहे हा कारखाना राजकीय दृष्ट्या खूप महत्वाचा आहे. आता निराभिमानी कर्मयोगी सहकारी साखर कारखाना हा हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही, परंतु छत्रपती कारखाना हा राजकारणासाठी इंदापूर तालुक्याच्या अतिशय महत्वाचा मानला जातो आणि यात हर्षवर्धन पाटील कुठं दिसत नाहीत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि बघा, चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकेकाळी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाव असलेलं इंदापूर तालुक्यातलं एक असं व्यक्तिमत्व होतं जे हर्षवर्धन शहाजीराव पाटील. 1995ला अपक्ष निवडून आले, मंत्री झाले. त्यानंतर सतत 18.5 वर्ष मंत्रिपदाची माळ ज्याच्या गळ्यात पडली, कॅबिनेट मंत्री, तसंच काँग्रेस पक्षातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये राहिलेले हर्षवर्धन पाटील आज इंदापूर तालुक्यातल्या राजकारणामध्ये तसंच छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कुठं दिसनासे झालेले आहेत. बघा, कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, ती हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात होती. या पवार घराण्याला या कारखान्याच्या निवडणुकाच लावायच्या नाहीत. निराभिमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, यामध्ये विरोधातला एक संचालक घेतला गेला. या कारखान्याला देखील पवारांना निवडणुका लावायच्याच नाहीत. त्याला कारणही तशीच आहेत. मी याच्या पाठीमागे व्हिडिओच्या माध्यमातून अनेक वेळा सांगितलेलं आहे की अजित पवारांचा दौंड शुगर सहकारी साखर कारखाना, अंबालिका सहकारी साखर कारखाना आणि बारामती ॲग्रो हे 3 सहकारी साखर कारखाने 50 किलोमीटरच्या आत, इंदापूर पासून 50 किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. आणि या कारखान्यांना इंदापूर तालुक्यातून जवळपास 30 लाख टन ऊस हा 3 कारखान्याला जातो. म्हणजे या कारखान्यांचं जे गाळप जे होतं, म्हणजे त्यातले त्यात बघा बारामती ॲग्रो या कारखान्याला तर जवळपास 80% ऊस हा इंदापूर तालुक्यातून जातो. याचं गाळप 20 लाखावरती होतं. दौंड शुगर कारखान्याचं गाळप 20 लाखावरती होतं. अंबालिकाचं गाळप 20 लाखाच्या दरम्यान होतं. म्हणजे 60 लाख टनाचं हे 3 कारखान्यांचं गाळप होतं. परंतु यामध्ये 50% जो ऊस आहे सरासरी जर काढली म्हणजे 30 लाख टन ऊस हा इंदापूर तालुक्यातून जातो. मग हे इंदापूर सहकारी आणि कर्मयोगी सहकारी आणि निलम कारखाना जर निवडणुका लावून आपल्या ताब्यात घेतला तर तो चांगला चालवावा लागेल आणि चांगला चालला तर याचा फटका हा यांच्या कारखान्याला बसेल. म्हणून अजित पवार आणि पवार कुटुंब या 2 कारखान्यांच्या निवडणुका लागवतच नाही. परंतु 2 कारखान्याच्या कार्यक्षेत्रात देखील हर्षवर्धन पाटील यांच्यावरती नाराज मतदार फार मोठ्या प्रमाणात आहेत. आता राहिला भवानीनगर कारखान्याचा विषय, म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याला 22,000 मतदार आहेत. त्याच्यावरती तसं 30,000 आहेत, पण मताचा अधिकार हा 22,800 लोकांना जवळपास आहे. या कारखान्याला 21 संचालक निवडून येतात. आता बघा ह्याच्यात 6 गट आहेत कारखान्याचे, लासुर्णे, सणसर, उद्धट, अंथुर्णे, सोनगाव आणि गुणवडी. ह्या 6 पैकी 2च गट जे आहेत ते बारामती तालुक्यातले आहेत, उर्वरित 4 गट गण हे इंदापूर तालुक्यातले आहेत. मग 4 गणामध्ये इंदापूर तालुक्यातला मतदार आहे आणि हा मतदार इंदापूर विधानसभा मतदारसंघाला देखील मदत करत असतो. आता वरचा जो हा भाग बघितला आपण, भवानीनगर जंक्शन, अंथुर्णे, उद्धट, तावशी, लासुर्णे, अंथुर्णे, सोनगाव हा जो पट्टा आहे हर्षवर्धन पाटलांना देखील बऱ्यापैकी मानणारा मतदारसंघ आहे. बघा आता या भवानीनगर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. आता तालुक्यातला प्रमुख विरोधक म्हणून हर्षवर्धन पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. आमदार आणि मिनी आमदार म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना जवळपास 1 लाखापर्यंत मतं पडतात, म्हणजे त्यांना मिनी आमदारच मानलं जातं. पण आता हर्षवर्धन पाटील या भवानीनगर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कुठं दिसेनासे झालेले आहेत. आता इथं काय झालंय, या देखील मतदारसंघामधल्या सभासदांची कोंडी होती. म्हणजे अजित पवार यांच्या ताब्यात हा खूप वर्षापासून कारखाना आहे आणि इथं मतदारांची मात्र कोंडी होती, त्यांचा जीव गुदमारला गेलेला आहे. अनेकांना वाटतं की अजित पवार नकोय आम्हाला कारखान्यावरती. आता या ठिकाणी विरोधी पॅनल जो झालाय भारतीय जनता पक्षाचे तानाजी थोरात म्हणून आहेत, त्यांनी केलाय, परंतु हे एकटेच भारतीय जनता पक्षाचे, यांच्या पॅनलमध्ये जी लोक असणारे आहेत ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेसचीच आहेत.
म्हणजे अजित पवारांना मानणारीच आहेत. मग जरी निवडून आले हे सगळे तरी ती अजित पवार गटाला जाणार आहेत. परंतु या कारखान्याला रेकॉर्ड ब्रेक असं मत उमेदवारी दाखल झाल्या होत्या 600, त्यापैकी छाननी होऊन 485 उमेदवारी अर्ज राहिले होते. म्हणजे त्याच्यामध्ये विरोधक अजित पवार आणि विरोधक म्हणजे अजित पवारांच्या विरोधातले असलेले देखील होते. जर हर्षवर्धन पाटील यांनी या सगळ्यांची मोठ बांधली असती आणि पॅनल उभं केलं असतं तर मात्र पॅनल निवडून देखील आला असता. परंतु हर्षवर्धन पाटील हे या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कुठेही दिसनासे झालेत. मग असं म्हणायचं का आता की विरोधकांनी निराभीमा सहकारी साखर कारखाना आणि कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याला पॅनल केला नाही म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी त्यांना मोकळं रान सोडून दिलंय, असं इंदापूर तालुक्यातला मतदार म्हणजे भवानीनगर परिसरातला मतदार विचारतोय की हर्षवर्धन पाटील त्याच्यामुळं आले नाही का इकडं उमेदवार पॅनल तयार करायला. पाठीमागच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील हे पॅनल करत होते, परंतु जेव्हा निवडणुकीमध्ये 2014ला पराभव झाला तेव्हापासून त्यांनी छत्रपती कारखान्याकडे लक्ष देणं कमी केलंय. त्या अगोदर ते ज्या ज्या वेळेस सातत्याने निवडून आले त्या त्या वेळेस त्यांनी कर्मयोगी कारखाना असन किंवा निराभीमा असन किंवा हा छत्रपती कारखाना असेल, ह्या तिन्ही कारखान्यावरती बारकाईने लक्ष दिलं होतं. आणि त्यातली त्या छत्रपती कारखान्याला देखील त्यांनी 2014च्या आधी प्रत्येक निवडणुकीला स्वतंत्र पॅनल उभं करून त्याच्या माध्यमातून निवडणुका लढवलेल्या आहेत. भलेही त्यामध्ये अपयश आलं असेल, परंतु अपयश हे शेवटचं नसतं, अपयश हीच यशाची पायरी असते. यावेळेस कदाचित त्यांचा पॅनल देखील निवडून आला असता आणि त्या पॅनलच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याच्या राजकारणाला त्यांना कलाटी देखील मिळाली असती. म्हणजे आजपर्यंत त्यांना जो पराभव त्यांच्या पदरी आलेला आहे तो पराभव विजयात रूपांतर करता देखील आला असता, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक असं केलं नाही का, कशामुळे केलं नाही हा देखील संशोधनाचा विषय राहिलेला आहे. परंतु आज एवढंच असंच म्हणता येईल आपल्याला की एक महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री तसं ज्यांना आपण म्हणत होतो मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, सातत्याने कॅबिनेट मंत्री पालकमंत्री पदावरती जे विराजमान होते ते हर्षवर्धन पाटील आज इंदापूर तालुक्यातल्याच 30,000 मतदार असलेल्या एका संस्थेच्या निवडणुकीमध्ये कुठे आपल्याला दिसनासे झालेले आहेत असंच एकंदरीत म्हणता येईल. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतचं मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.